श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र वाचन केल्याने जे काय काय फायदे होतात हे पाहणार आहोत. गुरुचरित्रामध्ये एकूण 52 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. त्यातील कोणते अध्याय वाचल्याने कोणते फायदे भेटतात हे आज आपण पाहणार आहोत. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांनी त्याला वेदाची मान्यता दिली आहे. या ग्रंथाचे एकूण 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच श्री गुरुचरित्र लिहिले गेले आहे. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून श्री गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, करिअर, शिक्षण, आरोग्य यामध्ये सतत येणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास खूप प्रभावी अनुभव येतो. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती अध्याय आपण पाहूया. पहिला अध्याय वाचल्याने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा वाचल्याने श्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा वाचल्याने शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा वाचल्याने दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा वाचल्याने पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतील, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा, वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधीपासून सुटका होते. अध्याय 14वा, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15वा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16, आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते.
अध्याय 19वा. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यात्रापुण्य लाभते. अध्याय 20वा. गुरुस्मरण करुनी मनी, पूजा करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21वा. मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय 22वा. वांझपण दूर होते. अध्याय 23वा. पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा. अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26. शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. अध्याय 28. वाईट कर्मांचे दोष दूर होतात. अध्याय 29. वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30. कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 21. पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय 22. अथवा सुसह्य होते, वैवद्याचे दुःख टळते. अध्याय 23. वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34. प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. अध्याय 26. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37. मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38. निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तव्याला यश येते. अध्याय 43. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45. कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47. पश्चातापाचा दोष नाहीसा होऊन बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्न टळते. अध्याय 49. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय 50. ग्रंथी, रोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51. सुख समृद्धी व अंतिमोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52. श्रद्धेला चांगले फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर हे होते गुरुचरित्र पारायण करण्याचे फायदे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणाचे फायदे काय काय आहेत हे पाहिले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.